आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आता खरीप पीक विमा 2025-26साठी जे शेतकरी अर्ज करत आहेत किंवा आता या चालू सीझनमध्ये जे शेतकरी पीक विमा भरतायत तर त्यांच्या ज्या अडचणी आहेत तर त्या त्यांना पडलेले जे प्रश्न आहेत तर त्यांनी काही आपल्याला व्हॉट्सअपद्वारे विचारलेले आहेत. त्याचबरोबर काही व्हिडिओ खाली देखील कमेंट आलेल्या होत्या. तर आज त्याच प्रश्नाचे आपण उत्तर जे आहे तर या लाईव्हच्या माध्यमातून देणार आहोत. जर आपण चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्याला जर पीक विमा, ई पीक पाहणीविषयी जर काही प्रश्न असतील, काही डाऊट असतील तर ते खाली आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर सर्वात मोठा प्रश्न म्हणजे आता काही शेतकऱ्यांना पीक विमा भरता येत नाही आहे. तर मित्रांनो, त्यांचा मेन प्रॉब्लेम असा झालेला आहे की ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID आहे, जो फार्मर ID registration करायला सांगितलं होतं तर तो फार्मर IDचे जे रजिस्ट्रेशन आहे तर ते केलेले नाही. आता ज्या शेतकऱ्यांनी ID registration केले आहेत अशा या शेतकऱ्यांसाठी आता यामध्ये दोन प्रकारचे शेतकरी, काही शेतकऱ्यांचे ID approve झालेले आहेत आणि काही शेतकऱ्यांचे ID जे आहे तर ते ॲप्रूव्ह झालेले नाही. त्या ठिकाणी आपण ज्या ठिकाणाहून ID registration केलं होतं किंवा ॲप्लिकेशन सबमिट केलं होतं तर त्या ठिकाणावरून आपण आपल्या IDचा स्टेटस जो आहे तर तो चेक करू शकता, जेणेकरून आपला ID approved आहे का ऑटो ॲप्रूव्डमध्ये आहे हे आपल्याला समजून जाईल. जर ऑटो ॲप्रूव्डमध्ये असेल तर आपल्या तलाठी तसेच तहसील कार्यालयास लवकरात लवकर अशा शेतकऱ्यांनी भेट द्या ज्यांचं की ऑटो ॲप्रूव्ड आहे किंवा अजून ॲप्रूव्ड जो आहे फार्मर ID तो झालेला नाही. आता पीक विमा भरण्यासाठी फार्मर ID जो आहे तर तो कंपल्सरी आहे. त्याचबरोबर यावेळेस पीक विमा जो आहे तर तो 1 रुपयात नसल्या कारणाने आता विविध जिल्ह्यानुसार जी पिकाची रक्कम आहे पिकासाठी भरण्याची तर ती वेगवेगळी आहे. त्यासाठी आपण मागे एक व्हिडिओ घेतला होता, तर त्या व्हिडिओमध्ये खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आली आहे. आपल्या जिल्ह्यानुसार आपला कुठले पिकं आहेत त्यासाठी किती हप्ता आपल्याला भरायचा आहे पीक विम्याचा, तर ते त्या PDFमधून आपण बघू शकता. वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार जे हप्ते आहेत किंवा जी रक्कम आहे तर ती ठरलेली आहे. जे पिकं वगैरे आहे तर ते संपूर्ण वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी ठरवण्यात आलेले आहेत. काही ठिकाणी कपाशीला 500 असू शकतो, काही ठिकाणी 700 देखील असू शकतो. त्यामुळे आपण ती एकदा माहिती चेक करा, त्या पद्धतीने पीक विमा भरा. आता पीक विमा भरल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता जरी केलं आपण ते काम तरी चालणार आहे. ई पीक पाहणी जी आहे तर ती ई पीक पाहणी करणं देखील सर्व शेतकऱ्याला बंधनकारक आहे. कारण ज्या शेतकऱ्यांनी आता पीक विमा भरला तर अशा सर्व शेतकऱ्याला ई पीक पाहणी ही कंपल्सरी आहे. जर ई पीक पाहणी नसेल तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा नुकसान भरपाई असो किंवा जो पीक विमा आहे तर तो भेटणार नाही. त्यामुळे ई पीक पाहणी सर्व शेतकऱ्यांनी करून घ्या. थोडक्यात ई पीक पाहणीची प्रोसेस सांगतो. ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्याच्या नंतर त्याच्यासाठी कॅमेरा आणि लोकेशनची जी परमिशन आहे तर ती अलो करणं महत्त्वाचं आहे. कॅमेरा लोकेशनची माहिती अलो केल्याच्या नंतर आपण जो जुना लॉग इन होता तर ते जुना लॉग इनच त्या ठिकाणी ऑटोमॅटिक लॉग इन होणार आहे. फक्त आपल्याला खातेधारक त्या गट नंबरमधील आणि त्या व्यक्तीचे नाव निवडून त्या क्षेत्र जे आहे तर ते संपूर्ण माहिती भरून पिकाची लागवड केलेली दिनांक, त्या पिकासाठी किती क्षेत्र आपण लागवड केलं आहे, ही संपूर्ण माहिती त्या ठिकाणी भरणं आवश्यक आहे. आणि जी माहिती आहे तर ती सबमिट करून द्या. 48 तासाच्या आत आपल्या सातबारा उतारावरती त्या पिकाची जी नोंद आहे तर ती अशा ऑनलाईन पद्धतीने जी आहे तर ती होत आहे. त्यामुळे ई पीक पाहणी करणं जे आहे तर ते शेतकऱ्यांना आता बंधनकारक आहे, कारण पीक विमा जो आहे तर तो अशा शेतकऱ्यांना भेटणार आहे की ज्यांनी ई पीक पाहणी जी आहे तर ती केलेली आहे. तर या व्यतिरिक्त आपले जर काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. कालच सोलार पंपचा लाईव्ह झाला, त्यामध्ये शेतकऱ्यांचं म्हणणं असं देखील आहे की जे बूस्टर पंप आहे तर ते कशा पद्धतीने भेटतील किंवा काय प्रोसेस आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला जे कंपनीचा आपण सोलार पंप सिलेक्ट केलेला आहे तर अशा कंपनीशी संपर्क करा, त्यांना त्याची जी प्रोसेस आहे तर ती विचारून घ्या की आम्हाला बूस्टर पंप घ्यायचा आहे, त्यासाठीचा खर्च वगैरे जो आहे तर तो किती असणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला संपूर्ण माहिती जी आहे तर ती भेटून जाईल. आजचा छोटासा लाईव्ह होता. जर आपल्याला काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये 1 मिनिटपर्यंत आपण वेट करूयात. आता बरेच सारे शेतकरी जे आहे तर ते पीक विम्यासाठी लागणारा जो हमीपत्र आहे तर ते हमीपत्र कुठून घ्यायचे हे देखील विचारत आहेत. तर जे हमीपत्र आहे तर त्याच्या खाली ते डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी जी लिंक आहे तर ती दिलेली आहे. तर त्या लिंकवरती जाऊन आपण जे हमीपत्र असो किंवा संमतीपत्र असो तर ते आपण डाउनलोड करू शकता, जेणेकरून आपल्याला पीक विमा भरण्यासाठी खूप जास्त वेळ जो आहे तर तो लागणार नाही. पीक विमा भरण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट जे आहे तर ते बँक पासबुक, त्यानंतर पीक पेरा ज्याला आपण हमीपत्र म्हणतो, त्यानंतर आपला जे ई पीक पाहणी केलेली आहे तर ती मेंडेटरी आहे, म्हणजे ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. आणि ई पीक पाहणी केलेली तारीख जी आहे तर ती त्या पीक पेऱ्यावरती टाका, म्हणजे आपल्याला कुठल्या प्रकारची जी अडचण आहे नंतर पीक विमा भेटण्यासाठी जर मंजूर झाला तर येणार नाही. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन लाईव्ह सोबत.